सुटल्या गाड्या सुटल्या, 3 सुटला या मैदानातला, एक मधनं आड्याच्या कडेला आणि या ठिकाणी 8 जणात लढत चालू आहे. तिकडे एक बाहेर गेला, 7 जण पळतात, 7 जणात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ, दोघात लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी, त्याबद्दल हॉटेल त्रिलोकी यांच्याकडून विकास ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचा इनाम आला आणि सरपंच सतीश डोंबाळे कुसूर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम आला.
काटाकीर लढत झाली 3 मध्ये, अलीकडे गणा आणि वादळ, पलीकडे लखन आणि यख्यामध्ये.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अभिजित जाधव, अमोल शिंदे, संग्राम मित्र परिवार या.